हे जाणून अर्जुन भ्याला. मग पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देव या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत? बाकी माझ्या मनात जे होते ते मी स्पष्ट करून बोललो, परंतु यांच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक. पण ज्यांच्याशी वाकडेपणा करण्याची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सोडावे ते येथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत. आता अशांचा वध कसा करावा किंवा यांना येथे सोडून निघून जावे, या दोहोंपैकी काय करावे ते आम्हाला समजत नाही. करुणाव्याप्त दैन्यामुळे ज्याचा मूळ स्वभाव नाहीसा झाला आहे व धर्माधर्माचा निर्णय करण्याविषयी ज्याची बुद्धी असमर्थ आहे, असा मी तुम्हाला विचारित आहे की जे साधन खात्रीने कल्याणकारक आहे ते मला सांगा, कारण मी तुमचा शिष्य आहे, म्हणून तुम्हाला शरण आलेला मला उपदेश करा. आम्हाला काय करणे उचित आहे हे यावेळी विचार करून पाहिले तरी सुचत नाही, कारण मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे. डोळ्यांवर सारा आला म्हणजे दृष्टीचे तेज लपते, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसेनाशी होते. देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही. तरी श्रीकृष्णा, यासंबंधीचा विचार करून पहा आणि जे चांगले असेल ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व तूच काही आहेस. आमचा गुरु, बंधू, पिता, तू आमची इष्टदेवता. संकटसमयी नेहमी तूच आमचा रक्षण करणार आहेस. शिष्याचा अवहेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही मुळीच ज्याप्रमाणे येत नाही, किंवा समुद्र नद्यांचा त्याग कसा करील, किंवा कृष्ण एक मुलाला आई जर सोडून गेली तर ते कसे जगणार, त्याचप्रमाणे देवा, सर्वतोपरी तूच आम्हाला एक आहेस आणि मागील माझे बोलणे जर तुला पटत नसेल तर ते आम्हाला उचित नसून धर्माला अनुचित असेल ते पुरुषोत्तमा चटकन सांग पाहू. कारण पृथ्वीचे शत्रुरहित व धनधान्य समृद्ध राज्य मिळाले किंवा देवाचे स्वामित्व जरी मिळाले तरी माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा शोक जो दूर करू शकेल असा उपाय मला दिसत नाही. हे सर्व कुळ पाहून माझ्या मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशावाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही. यावेळी संबंध पृथ्वी जरी हाती आली किंवा इंद्रपदही जरी मिळाले तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी उत्तम जमिनीत पेरले व त्यास हवे तितके पाणी जरी घातले तरी त्यास अंकुर फुटणार नाही, किंवा आयुष्य संपले असले तरी औषधाने काही होत नाही, पण तेथे एका परमामृताचा ज्याप्रमाणे उपयोग होतो त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगाची समृद्धी ही उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी हे कृपानिधे श्रीकृष्णा, तुझी कृपाच माझा आधार आहे. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असे बोलला, पण मग त्याला पुन्हा मोहाच्या लहरीने व्यापले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की विचार केला असता मला असे वाटते की ही मोहाची लहर नसून दुसरेच काहीतरी असावे. त्याला महामोहरूपी काळसर्पाने ग्रासले असावे. मर्मस्थान हृदयकमल त्या ठिकाणी करुणारूपी भर सांजवेळा त्या महामोहरूपी काळसर्पाने दंश केला म्हणून त्या लहरी उतरत नाहीत. त्या विषयीचा असा जालिमपणा जाणून तू आपल्या कृपा कटाक्षानेच विषयाचे निवारण करतो तो गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला. तसा त्या व्याकुळ झालेल्या अर्जुनाशेजारी श्रीकृष्ण सोबत होताच. तो आपल्या कृपेच्या बळाने त्याचे आता सहज रक्षण करील. हा अभिप्राय लक्षात घेऊनच त्या अर्जुनास मोहरूपी साप चावला आहे असे मी म्हटले. ज्याप्रमाणे मेघपटलाने सूर्य आच्छादला जावा त्याचप्रमाणे प्रसंगी अर्जुन भ्रांतीने घेरला होता असे समजा. ज्याप्रमाणे उन्हाळ्यात एखादा मोठा पर्वत वणव्याने व्यापावा त्याचप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता. म्हणून स्वभावतः सुनीळ, अत्यंत सावळा व कृतामृत जलाने युक्त असा तो श्रीकृष्णरूपी महामेघ अर्जुनाकडे वळला. तेथे श्रीकृष्णरूपी मेघाचे ठिकाणी सुंदर दंतावलीचे तेज हीच जणू काय चमकणारी वीज होय आणि गंभीर बोल हा गडगडाटाचा थाट होय. आता तो उदार श्रीकृष्णरूपी मेघ कसा वर्षाव करील व त्यामुळे अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल आणि मग ज्ञानरूपी नवीन अंकुर त्याच्या ठिकाणी कसा फुटेल हे ते पहा. ते पहा. ही कथा समाधानवृत्तीने ऐका असे निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. संजय म्हणाले, हे परमतपा अर्थात शत्रुतापना राजा, निद्रेवर ताबा असणाऱ्या अर्जुनाने अंतर्यामी श्रीकृष्णांना एवढे बोलून मी युद्ध करणार नाही असे स्पष्टपणे सांगितले व तो गप्प झाला. याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्राला सांगितले. तो मग त्याला म्हणाला, राजा, अर्जुन पुन्हा शोकाकुल होऊन काय म्हणाला ते ऐक. तो खिन्न होऊन श्रीकृष्णाला म्हणाला, आता तुम्ही माझी समजूत घालण्याचा प्रयत्न करू नका. मी काही झाले तरी खात्रीने ह्या वेळी लढणार नाही असे एकदम बोलला. मग स्तब्ध होऊन बसला. त्याप्रसंगी त्याला तसा पाहून श्रीकृष्णाला विस्मय वाटला. हे भरतवंशी धृतराष्ट्र महाराज, अंतर्यामी भगवान श्रीकृष्ण दोन्ही सैन्याच्या मध्यभागी शोक करणाऱ्या त्या अर्जुनाला हसल्यासारखे करून असे म्हणाले. मग श्रीकृष्ण आपल्या मनात म्हणाला, या प्रसंगी याने हे काय आरंभले आहे? या अर्जुनाला मुळीच काही कळत नाही. याला काय करावे? हा आता कशाने उमजेल, कशाने धीर धरेल? ज्याप्रमाणे एखादा मांत्रिक पिशाच दूर होईल असा विचार करतो किंवा असाध्य रोग पाहून ज्याप्रमाणे वैद्य अमृततुल्य दिव्य औषधीची ताबडतोब योजना करतो, त्याचप्रमाणे अर्जुन कोणत्या उपायाचे मोह टाकील याचा तो दोन्ही सैन्याच्या मध्यभागी श्रीकृष्ण विचार करत होता. श्रीकृष्णाने तो हेतू मनात धरला व तो रागाने बोलावयास लागला. ज्याप्रमाणे आईच्या रागात गुप्तमाया असते किंवा औषधाच्या कडूपणात ज्याप्रमाणे अमृताची जोड असते, ती वर दिसत नाही पण गुणांच्या रूपाने स्पष्ट होते, त्याचप्रमाणे वरवर पाहता उदास कठोर पण आत अतिसुरस अशी परिणामी अत्यंत हितकर असे उपदेशाचे शब्द श्रीकृष्ण बोलू लागले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, तू ज्याचा शोक करू नये अशा माणसासाठी शोक करतोस आणि विद्वानासारखा युक्तिवाद करतोस, परंतु ज्याचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसे शोक करीत नाहीत. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे जे तू मध्येच आरंभले आहेस ते आम्ही आज एक आश्चर्यच पाहिले. तू आपल्याला जाणता तर म्हणतोस पण मूर्खपणा टाकीत नाहीस.
तुला काही शिकवावे म्हटले तर तू आम्हाला शहाणपणाच्या गोष्टी सांगतोस. जन्मांधाला वेड लागले म्हणजे ते जसे सैरावैरा धावते, तुझे हे शहाणपण तसे दिसते. तू स्वतःला तर जाणत नाहीस, परंतु या कौरवांकरता शोक करतोस, याबद्दल आम्हाला फारच विस्मय वाटतो. तर अर्जुना सांग बाबा, तुझ्यामुळे ह्या त्रिभुवनाचे अस्तित्व आहे काय? ही विश्वाची रचना सनातन आहे असे म्हणतात, ते खोटे आहे की काय? तर येथे सर्व शक्तिमान असा कोणी आहे आणि त्यांच्यापासून सर्व प्राणी उत्पन्न होतात असे जे जगात बोलतात ते का उगीच? तेव्हा आता असे झाले का की जन्म मृत्यू तू उत्पन्न केलेस आणि तू मारशील तरच हे मरतील असे आहे का? तू भ्रमाने अहंकार घेऊन यांचा घात करण्याचे मनात आणले नाहीस तर सांग बरे, हे काय चिरंजीव होणार आहेत का? किंवा तू एक मारणारा व बाकीचे सर्व लोक मरणारे अशी भ्रांती कदाचित तुझ्या चित्ताला होईल तर ती होऊ देऊ नकोस. ही सगळी सृष्टी अनादिसिद्ध आपोआपच होते व जाते, तर मग तू शोक का करावा सांग बरे.